चंद्रपूर विधानसभा मतदारसंघात आवश्यक असावे अशी विकास कामे अद्याप झालेली नाही इंडस्ट्रियल झोन असून सुद्धा बेरोजगारांची संख्या दिवसेंदिवस वाढत असल्याची खंत व्यक्त करत सामाजिक कार्यकर्ते आशिष माशिरकर यांची पी आर न्यूज ची खास मुलाखत त्या सभेमध्ये अगर मी विजय झालो तर प्रामुख्याने माझे विषय जे आहे की चंद्रपूर जिल्हा हा औद्योगिक क्षेत्र ओळखला जातो इथे माईन्स आहे दोन माइन्स त्याच्यानंतर पॉवर प्लांट आहे सिमेंट प्लांट आहे भरपूर असे कंपनीज आहेत लॉईस्पिटल आहे लॉय हॉस्पिटल कंपनी आज पूर्ण इंडियामध्ये मेटल मेटलचे जे रॉ मेटेरियल सप्लाय मोठी कंपनी आजच्या माझ्या विकासामध्ये होती तरी पण तिथे आजपर्यंत लोकांना रोजगार मिळाला रोजगार ज्या पद्धतीने रोजगार पाहिजे त्या पद्धतीने रोजगार नाही तर सगळ्यात पहिले की रोजगारच्या विषयी लोकांना रोजगार कसा मिळेल जास्तीत जास्त लोकांना रोजगार कसा लागेल

आजपर्यंत चंद्रपूर जिल्ह्यामध्ये कमीत कमी पाचशे रुपयाला मिल होत स्थानिक नेत्यांनी स्थानिक आमदारांनी विचार केला की रोजगार आपण लावून देऊ शकतो तर रोजगारात नाहीतर इच्छान करू शकतो रोजगार उपलब्ध आमदार खासदार अपयशी ठरले काय कारण वाटलं तुम्हाला कारण आता काय समोर मला मी त्याच्यामध्ये काही देऊ शकत नाही कारण आमच्या आमदाराने मठ लोकांना जी दोष निवडून देतो ज्या मोठ्या मुद्द्यावर निवडून आले त्या मुद्द्यावरच काम नाही केलं तर आपण काय म्हणा की बाकी काही काय काम करणार पक्षाने पहिले तुम्ही म्हटलं की ते आले आणि ते त्यांना सरकारमध्ये त्याच्यामध्ये सरकार पण जेव्हा ते निवडून काँग्रेस सरकार त्यांनी आपला पाठिंबा दिला पाठिंबा दिल्यानंतरही इतके पण काही झाले नाही त्याच्यानंतर सरकार बदल अडीच वर्ष आले दुसरी सरकार आली त्या सरकारमध्ये पण त्यांनी पाठिंबा दिला तरी पण तिथून कुठूनही आतापर्यंत काही झालं नाही कोणीही म्हणजे कोणीही परिस्थितीमध्ये तिथं सरकार पण सोडलं ना तरी पण काही तिथं दोषीच्या काही मुद्दा खाली झाला नाही दोषी तुम्ही सोडा ना जे आता वीज वीज बिल वाढत आहे आणि वीज बिल वाढीचे जे आता वीज लोकांना येत आहे तिथून आंदोलन केलं मी माझी आंदोलन केलं तेव्हा लोकांनी जे जनतेने जे मला साथ दिला जनते गाचलेली आहे जनता आता काय की मला वीज बिल नाही मिळत आहे माफ नाही झालं देऊ शकत पण जे वीज बिल वाढून येत आहे ते तरी कमी करा हे करू शकत नाही आमच्या आमदार साहेबांना दिले नाही

पहिली गोष्ट मला लोक ओळखतात आशिष माशेरकर या नावाने तर या विषय असे ओळखतात की आशिष माशेलकर हा व्यक्ती आम्हाला रोजगार देऊ शकतोय लोक ओळखतात तर जेव्हा आता मी कशाच पदामध्ये नसतानाही आम्ही पाश्व देऊ शकतोय जेव्हा पदावर येणार तुम्ही विचार करा नक्की तुमचा पक्ष कोणता कोणत्या पक्षाकडनं तयारी नसता कोणत्या पक्षाकडनं निवडणुकी मी माझ्या कॉम्पाईमध्ये काही सगळे सर्व आहे इथले आता वीज ला स्थानिक आहे स्थानिक असल्यामुळे तिसरे स्थानिक लिडर आहेत अगदी संस्थापूर माझ्या सामाजिक संस्था त्या माध्यमातून सांगत आहे की माझी माझी संस्था आणि माझ्या जे माझे सांगत आहे माझ्या सर्व पक्षामध्ये माझे मित्र आहेत माझे सर्व पक्षासमोर संबंध आहे पण एक माझी प्रवृत्ती सामाजिक संस्था आहे या माध्यम चांगले संबंध आहे आता समोर मला कोण तिकीट देणार तर कोण मला उमेदवार बनवणार याच्यावर समजा समोर काय करायचं चंद्रपूरच्या सर्वांगीण विकासासाठी काय गोरण्यात तुमच्याकडे आहे काय करू शकता तुम्ही असे जनतेला तुम्ही सांगू इच्छिता आता रिसेट करून आता दोन दिवस झाले लॉयस हॉस्पिटल कंपनीमध्ये फुटू शकतो मी महिलांना रोजगार द्या कारण महिला आता एक माइंड झालेला आहे आमच्या या क्षेत्रामध्ये की महिला फक्त काम करू शकतात महिला फक्त ऑफिसवर तुमच्या ते पाच हजार सात हजार तुमच्या जे सॅलरी तुम्हाला सांगू त्याच्यानंतर त्याच्यावरती इथे महिलांना सॅलरी <स्वाँगे> नाही आहे कंपनी तुम्ही रोजगार मिळाला पाहिजे म्हणून आत्ता मी गोष्टी सावड आंदोलन केलं आंदोलन केलं त्याचा मला खूप चांगला प्रेम मिळाला आणि कंपनीने म्हटलं की आम्ही महिलांना रोजगार देणार खूप संपत्ती आहे काही असं काहीच नाही माझे बाबा डप आता मला चान्स मिळाला समाज कार्य करण्याचा लोकांसाठी करायचा मला चान्स मिळाला तर मी सांगू आपलं काम चालू आणि मला प्रतिसाद पण चांगला मिळाला की मी ज्या ज्या कामामध्ये हात टाकलं ते काम लोकांसाठी लोकांसाठी लोक ते काम होत आणि समोर पण मी हे काम करत राहतो लोकांना हिंटायसाठी रोजगारचा प्रश्न राहू द्या दुसरा काही प्रश्न राहू द्या शेतकऱ्याचा प्रश्न राहू द्या शेतकऱ्यांबद्दल काहीही अगर जे आज प्रदूषण जे आहे चंद्रपूरमध्ये ते कसं करणार त्याच्यामध्ये खूप मोठा प्रश्न आहे चंद्रपूरचा सरकारच्या मार्फत त्याच्यामध्ये मी पूर्ण प्रयास करणार शेतकरी त्याच्यावर काय लाभ होते कारण आज प्रदूषण मुळे जो कापूस उत्पादन होत आहे कापूसभराचे उत्पादन होत नाही आहे त्याच्यानंतर जी आमच्याकडे उपजाग जमीन होती ते आज इंडस्ट्री एरिया असल्यामुळे जमीन आहे याच्याकडे भर देणार किती जमीन उंचाव कशी होणार शेतकऱ्यांना त्याचा लाभ कसा मिळणार शेतकऱ्यांसाठी महिलांना रोजगारांसाठी आणि जे आमचे पुरुष आहेत त्यांना रोजगारांसाठी मी माझ्या घरी जितकं काही होणार ते सगळं लिहिलं